आंब्याला डोळ्या देणारा पाय देणारा मुख्याला वाचा देणारा आणि पुत्रकाला संतान देणारा माझा शेवटचा देव कोण तर भाऊ माझं ఏదా काय काय दिलं तर कुणाला खोट बोलू नका चोरी चोरी करू नका लाडी लवाडी करू नका साडी करू नका बरोबर नाही जर नीतीमत्ता जर राहतील ना तर मी तुमच्या

खैरात इंबू होतो की गाण्यात पुरतो होतो मी माझं पुढे होतो तुम्हाला इच्छा झाली मला माहित आहे मी कुठं होत खरं तुमची धुप ऐका म्हणजे झोपायला का बघा कारण की म्हणण्यापेक्षा पेक्षा ऐकिरा चक्तुर असतो या कारण कुठे आता मागाशी माझं झालं चुकलं गाण्यात तर माझी बायको असे म्हणजे तिला लक्ष झालं काहीतरी चुकलंय पूर्वीला लक्ष देते काहीतरी बाबा चुकलंय आईला मी लक्ष देते कारण की म्हणाऱ्यापेक्षा आयकिराव चक्तुर काय म्हणतोय आम्हाला बाळू धनगर नाव त्या गावात बापूर मेट्या मेवली ना फिरतो या आणि बाळूबा